आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
आगामी काळात मनसेत अनेक पक्षप्रवेश होतील. निष्ठावंतांना मनसे हा एक चांगला पर्याय असल्याचं मनसे नेते अविनाश जाधव यांनी सांगितलं आहे.
एक खंबीर नेतृत्व हवं होतं, सन्मानाने काम करता यायला पाहिजे होतं, म्हणून आज संतोषनी पुन्हा मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे. असे अनेक प्रवेश ठाणे, पालघर, मुंबईमधनं येत्या काळात तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यांना पुन्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत यायचंय. आत्ता जर तुम्ही नीट पाहिलात तर विविध पक्षांमध्ये आमदार, नगरसेवक हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतनं पहिले निवडून आलेली सगळी लोक आहेत जी तिकडे गेली होती, तर ती सगळे आता परतीच्या वाटेवर आहेत. तुम्हाला पुढच्या काही दिवसात प्रचंड मोठ्या प्रमाणात मनसेतनं जे नगरसेवक, आमदार बाहेर गेलेले ते तुम्हाला पुन्हा येताना दिसतील आणि त्याची एक झलक ही येत्या साहेबांच्या नाशिकच्या दौऱ्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. मला असं वाटतंय की ज्या पद्धतीचं राजकारण ठाणे जिल्ह्यामध्ये चालू आहे ते ते पाहता पुढच्या काही दिवसात मनसेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश होतील आणि हे सतत सुरू राहतील, कारण आयाराम गयाराम सगळ्यांनाच तिकडे घेतलं जातंय आणि त्यामुळे तिथे जे निष्ठावंत आहेत ते प्रचंड नाराज आहेत आणि जे निष्ठावंत नाराज आहेत त्यांना मनसे हा एक चांगला ऑप्शन वाटतोय. त्यामुळे हे सगळेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत येत्या काळात आलेले तुम्हाला दिसतील.
पुढच्या काळामध्ये राज्यसभेच्या निवडणूक आहेत, मनसेकडे सुद्धा एक महत्वाचं मत आहे, या मतासंदर्भात आगामी काळामध्ये काय विचार होणार आहे?
मला वाटतं की याच्या बाबतीत पक्षाचे प्रवक्ते आणि सन्माननीय नेते साहेब याविषयी सविस्तर बोलतील. माझा विषय आजच्या पक्षप्रवेशाच्या बाबतीतला होता, तो त्याविषयी मी बोलतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.